Jamner तालुक्यातील ताज्या बातम्या व ठळक घडामोडींसाठी पाहत रहा JBN Maharashtra.
नमस्कार, मी मिनल चौधरी. पाहूया काही ठळक वृत्त. मुक्ताईनगरमध्ये मतदान केंद्रावर भाजप व शिवसेना शिंदे गटाच्या कार्यकर्त्यांमध्ये झालेल्या राड्यानंतर केंद्रीय राज्यमंत्री rakshakhadse यांनी मुक्ताईनगर पोलीस स्टेशनमध्ये येऊन भाजपच्या कार्यकर्त्याला मारहाण झाल्याचा आरोप करत काही मुक्ताईनगर येथील शिवसैनिकांविरुद्ध गुन्हा दाखल केला होता. त्यानंतर मुक्ताईनगरचे आमदार chandrakantpatil यांनी देखील मुक्ताईनगर पोलीस स्टेशनमध्ये कार्यकर्त्यांसह दाखल होत मतदान केंद्रावर गोंधळ घालून शिवसैनिकांना मारहाण करणाऱ्या भाजप कार्यकर्त्यांविरोधात देखील गुन्हा दाखल करण्यात यावा अशी मागणी केली आहे.
तक्रार दाखल केली, काय सांगाल?
हे मी काही तक्रार दाखल केलेली नाही. कालच्या दिवशी त्या बूथ क्रमांक काय बूथ नंबर ते
पाच.
जुन्या गावातल्या शाळेमधले जे बूथ आहे आपल्याकडे पाच सात बूथ आहे, त्या बूथवर मतदान करायला गेलो असता तिथे एक बूथ आहे पाच नंबरचं बूथ, त्या बूथवर काहीतरी चाललं होतं. मी तुम्ही पण पत्रकार पण सोबत होते. जाताना मला तिथे काहीतरी गडबड दिसली म्हणून मी थांबलो, तर तिथे दोन लोकांमध्ये चाललं होतं, मी त्यांना अटकलं आणि ते त्यांना बाजूला केलं. पण रात्री उशिरा काहीतरी गुन्हा दाखल झाला आणि मला ते आज सकाळी माहीत पडलं. त्या प्रसंगाने मी माझ्या माणसाकडून माहिती घेतली तर माझा माणूस ज्या ज्या लो दोन लोकांमध्ये अमीन खान नावाचा एक ग्रस्त आहे, तो हिस्ट्री शीटर आहे, याच्यावर अनेक गुन्हे आहे. याच्यापूर्वी पण त्याने एका मुलीची छेडखानी केली म्हणून त्याला चौकामध्ये भर चौकात चोप दिला गेलेला होता. आणि जहांगीर खान त्याचा भाऊ जो भुसावळचा मतदार आहे, भुसावळमध्ये राहतो, भुसावळमध्ये सॉरी जळगावचा मतदार आहे, जळगावमध्ये राहतो, जळगावमध्ये त्याचं वास्तव्य आहे, वास्तव जळगावमध्ये आहे. तो एखाद्या काहीतरी संघटनेचा तिथे काहीतरी कामही करतो आणि तिथे जळगावमध्ये महापालिकेत त्यांनी उमेदवारीही केलेली आहे. तो स्वतःही तिथे कंटिन्यू बूथवर होता. बूथवर जर आपण बघितलं तर सी सी टी व्ही फुटेजमध्ये सगळं आपल्याला दिसून येईल. काल रात्री काहीतरी स्वतः मंत्री महोदय इथे आल्या रक्षाताई, आणि त्यांनी स्वतः पोलीस स्टेशनला येऊन तो प्रभाव टाकून तो गुन्हा दाखल केला. पण गुन्हा दाखल करायच्या संदर्भात आमची काही तक्रार नाही. कोण पण पोलीस स्टेशनला येऊ शकतो, कायद्यानुसार गुन्हा देऊ, त्याची फिर्याद देऊ शकतो. तो काय असेल असेल पोलीस चौकशी करतील, तपासात जे निष्पन्न व्हायचा जो आरोपी असेल त्याच्या संदर्भात जे व्हायचं ते होईल. पण आमचा व्यक्ती ज्या दिवशी त्या क्रॉस कंप्लेंट द्यायला आला त्याला मारहाण झाली, उलट त्याच्या विरोधात ज्याला मारहाण झाली त्याच्या विरोधात गुन्हा दाखल करून घेतला, त्यालाच आरोपी केला. त्यात आणखी काही लोक ज्यांचा काही संबंध नव्हता, सी सी टी व्हीमध्ये कुठेच ते दिसत नाही आहे, ते सी सी टी व्हीमध्ये असताना कुठे भांडण करताना दिसत नाही, अशा लोकांनाही आरोपी केलं, पण हरकत नाही, ते तपासात निष्पन्न होईल. सी सी टी व्ही फुटेजचे त्याच्यामध्ये आहे ती निगराणी, त्याच्यावर त्यात लक्ष होईल. पण इथे पोलीस स्टेशनच्या बाहेर माझा तो फिर्याद द्यायला आला, त्याला मारहाण केली एकाने, त्याला इथून हकलून दिला. त्याला तिथे शिवीगाळ करताना सार्वजनिक शिवीगाळ तो करत होता आणि सांगितलं की तू दिसलाही तर तुझं काय असेल ते करू, अशा पद्धतीत तो आत्ता डी वाय एस पी साहेबांसमोर आणि पी आय साहेबांसमोर तो सांगतो आहे. तशा संदर्भात मी एस पी साहेबांनी सांगितलं, आता डी जी मॅडमलाही मी तशा संदर्भात बोललेलो आहे.
आज इथे फक्त पोलीस स्टेशनला यायचं, मोठे मोठे पदं घ्यायचे, मंत्रिपदाचा दुरुपयोग करायचा आणि पोलिसांवर दबाव टाकून गुन्हे दाखल करून सर्वसामान्य माणसाला वेठीस धरायचं, हा जो प्रकार दोन दोन तीन तीन वेळा इथे मुक्ताईनगरमध्ये होतोय, खऱ्या अर्थाने या प्रकाराचीच मी आता विचारपूस करायला आलो होतो. आणि अशा पद्धती दबावामध्ये मुक्ताईनगरमध्ये जर कायदा सुव्यवस्था कोणी तोडणार असेल, तुम्ही बघितलं असेल की निवडणुकीची आदर्श आचारसंहिता असताना काल मंत्री महोदय प्रोटोकॉल घेऊन पूर्ण गल्ली गल्लीत फिरत होत्या, जेव्हा की आदर्श आचारसंहितेच्या क्लिअर कट गाईडलाईन आहे की मंत्र्यांना त्यांचा प्रोटोकॉल घेऊन, त्यांचे ते वाहनं घेऊन, पोलीस वाहनं घेऊन, सायरन वाजवत वाजवताना अशा पद्धती फिरता येते. ते मी निवडणूक आयोगावर तशी तक्रार करणारच आहे, तशी तक्रार करणार. त्यांचं मुक्ताईनगरमध्ये कोणत्याच बूथच्या यादीत नाव नाही, मतदार यादीत नाव नाही, तरी बी बूथमध्ये फिरत होत्या. बूथमध्ये म्हणजे प्रिमा शंभर मीटरच्या प्रिमायसेसमध्ये फिरत होत्या. हे कायद्याला धरून आहे का? मोदी साहेबांच्या सरकारमध्ये इतक्या चांगल्या पद्धतीमध्ये सगळे लोकप्रतिनिधी वागत असताना यांच्यासाठी कायदा वेगळा आहे का? यांनी कायद्याचा वापर करायचा आणि कसेही मुक्ताईनगरमध्ये इतक्या चकरा मारायच्या आणि ते लोकांमध्ये त्याचा धाक जमवायचा. हे सांगता मी शंभर गाड्या घेऊन फिरत होतो. अरे मतदार होते इकडचे तिकडचे तिकडचे लोक आणले तर मग काढा त्यांचं काय कोण कोण कुठलं कुठलं होतं. तर जे मतदार होते ते मुक्ताईनगरच्या प्रत्येक गल्ली बोर्डामध्ये फिरू शकत होते आणि ते फिरत होते. पण तुमच्याकडे तुम्ही मतदार नसताना, तुम्ही मंत्री असताना मंत्रिपदाचा मतदारांवर प्रभाव पडावा म्हणून मागे सायरनवाल्या दोन दोन गाड्या घेऊन फिरता, मागे निवडणूक आयोगाची गाडी फिरते, डीवायएसपी महोदय बी त्यांच्या मागे खूप वेळ फिरत होते, कारण मी त्याची रेकॉर्डिंग केली, माझ्याकडे रेकॉर्डिंग आहे त्याची आली. म्हणजे अशा पद्धतीत एक प्रभाव मतदारांवर होईल, ग्रामीण भागातील लोकांवर त्याचा काहीतरी प्रभाव होईल आणि मतदान इकडे तिकडे होईल, अशा पद्धती सगळ्या ॲक्टिव्हिटीज केंद्रीय केंद्रातली राज्यमंत्र्यांनी काल इथे केलेलं आहे. तरीही त्या संदर्भात कोण बोलायला तयार नाही. आणि परत उलटे आपल्या बोंबा आहेच की असं आहे तसं आहे, याला माज आला त्याला माज, माज कोणाला आला दिसतोय ना, माझाने कोण फिरतोय दिसतोय. सगळी घटना म्हणजे गाव गावामध्ये कायदा सुव्यवस्था राहिली पाहिजे, किरकोळ वाद झाला तर मोडला गेला पाहिजे, त्याला तिथे थांबवला पाहिजे, शांत केला पाहिजे, सौहार्दाचं वातावरण राहिलं पाहिजे. हा धंदा आहे आपला. आपण मुक्ताईनगर पोलीस स्टेशनमध्ये बेकायदा एवढं मोठं मंत्रिपद असताना आपण गोपनीयतेची शपथ घेतो, बेकायदा इतके जमाव आणतो, इतका जमाव जमावतो, रात्रभर पोलीस स्टेशन वेठीस धरतो आणि जबरदस्तीने गुन्हा दाखल करायला लावतो. हे काही एखाद्या मंत्र्याला शोभणार आहे का या देशामध्ये? या देशाचे मंत्री जर अशा पद्धतीत सर्वसामान्य लोकांवर गुन्हे दाखल करणार असतील तर मला तर असं वाटतं की सर्वसामान्याचं आयुष्य अंधारातच आहे. आणि वरतून बोलायचं, तुम्ही एक दोन चक्कर मारली, तुम्ही कॉर्नर बैठका घेतल्या ते बरोबर आहे, पण तुम्ही election च्या पूर्ण काळ जर यांचे सी सी टी व्ही उचलले, सॉरी यांचे C C C D R उचलले, तर पूर्ण वेळ मुक्ताईनगरमध्ये गल्ली बोळामध्ये यांचा प्रोटोकॉल घेऊन दोन दोन तीन तीन पोलीस गाड्या घेऊन ते अधिकारी घेऊन ते सायरन वाजवत असे फिरत होते जसे काही हे त्या मतदारांना भीतीच दाखवत आहे. असं भीतीपूर्ण भयावह वातावरण यांनी काल तयार केलं. आणि वरतून हे सांगता हे असे ते तसे.
त्यामुळे मला असं वाटतं की या देशामधल्या नेतृत्वाने बिन अशा मंत्री कसे करू शकता, अशामध्ये जनतेवर कसा प्रभाव टाकू शकता, हाही मला असं वाटतं शोधण्याचा वेळ आता आलेला आहे.
तुमच्यावर गुन्हा दाखल.
या संदर्भात निवडणूक आयोग व मुख्यमंत्र्यांकडे या संदर्भातली तक्रार करणार आहेत असं रक्षा खडसे.
मी आचारसंहितेचा भंग केला असता तर मी तुम्हाला सांगतो, मी शंभर मीटरच्या आत प्रवेश केलेला आणि मी हे सांगतोय. आणि त्यांना तक्रार करायला कोण थांबवलं आहे का? तक्रार प्रत्येक तक्रार
मोटरसायकलवरती जे आलेले मोटरसायकलवरती आलेले सराईत गुन्हेगार असल्याचं एकनाथ खडसेंनी म्हटलं.
त्यांच्याकडे त्यांची हिस्ट्री असेल ना. एकनाथ खडसे सराईत गुन्हेगार आहे. एकनाथ खडसेवर किती गुन्हे माहिती आहे तुम्हाला? एकनाथ खडसेवर किती गुन्हे आहे? तेवढे गुन्हे एकनाथ खडसेवर म्हणजे एकनाथ खडसे सराईत गुन्हेगार आहे. दिन दोन गणित एकशे चौतीस करोड रुपये चोरलाय चोरलाय हा अशा पद्धतीमध्ये अनेक गोष्टी केलेल्या आहे. काही गोष्टी फक्त राज्याचे मोठे मोठे पदं असल्यामुळे ते समोर आल्या नाही किंवा धाकदडपशाहीमुळे पुढे समोर आलेले नाही. पण विषय सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा असा आहे की आजही बस स्टेजवर एखाद्या बाईची इज्जत केला, पाचशे नऊ सारखा गुन्हा दाखल त्यांच्यावर, पाचशे नऊ समजतो का तुम्हाला? आता नाही, टी एन एस कायदा नाही, टी एन एस कायदा नाही, याच्या पूर्वीचा जो कायदा C R P C, I P C, I P C एकशे पाचशे नऊ त्यांच्यावर दाखल आहे अंजली दमानिया ताईंच्या संदर्भामधला. म्हणजे तो किती मोठा गुन्हेगार आहे? काय गुन्हेगार सांगतो लोकांना? अरे आमदारांची गुरमी निवडणूक काय काय करू शकतो? तुम्ही आहे ना म्हणा, तुम्ही कालच्या दिवशी गुंडगिरी संपवण्यासाठी खाली उतरले होते ना, तुम्ही सांगत होते आमदाराची गाडी जोडून गेली, हीच गुंडशाही. आता गा गाडी ओव्हरटेक करणे म्हणजे गुंडशाही असेल तर त्यांची गुंडशाहीची एक व्याख्याच काढली पाहिजे काय काय आहे तर. हा, आणि ते जे गुंडशाही करता, लोकांना एकतर्फी बोलता, वाईट वाईट बोलता, अश्लील बोलता, त्याचं काय
आमदारांच्या मागे असलेल्या गाड्यांमध्ये
करायला होतो कालच्या दिवशी माझ्या म्हणजे या माणसाची फिर्याद का घेतली नाही एवढंच मी पोलिसांना विचारायला होतो. ते आले इथे कोणत्याला मारहाण करतोय, इथून त्याला हुसकून लावतोय, हकलून लावतोय. आणि अशा पद्धतीमध्ये एखादा गट इथे तो दोन चारशे लोक जमवता, बेकायदा जमाव जमवतो आणि त्याचे गुन्हा दाखल होतो. मंत्री येतात, मंत्र्याच्या सभात गुन्हा दाखल, सामान्य माणसाचे गुन्हे दाखल होणार आहे की नाही हे विचारासाठी मी आज इथे आलो होतो.
पोलिसांनी काय आश्वासन दिलं?
प्रशासनावर काही दबाव आहे का?
पोलिसांनी काय आश्वासन दिलं या सगळ्याचं?
पोलिसांनी सांगितलं, आम्ही मी आता एस पी साहेबांशी बोललो, पोलिसांनी सांगितलं आम्ही गुन्हा दाखल करू. त्यांचं त्यांचं
स्थानिक आम- स्थानिक आमदारांनी ज्या पद्धतीने काल अम, मोटरसायकल घेऊन फिरलेत आणि शक्ती प्रदर्शन केलं, दबाव टाकला, अशामुळे कालचं जे मतदान आहे
भाऊ, पोलीस प्रशासनावर काही
किती वेळा
त्यात टक्केवारी घसरली बुवा.
मतदाराची टक्केवारी कमी झाली असं रक्षा खडसे.
कि किती वेळा विचारणार हा प्रश्न? मतदानाचे मतदान
टक्केवारी घसरली.
दहशतीमुळे लोक बाहेर निघले नाही.
माझं एक मत आहे, तुम्ही मतदानाचे टक्के घसरवारी जर म्हणत घसरली म्हणता तुम्ही, तर तुम्ही काय करत होता पूर्ण गावामध्ये फिरून? तुम्ही गावातली कोणता ग गल्ली कोणता एरिया होता की तुम्ही सोडला नाही? आणि तुम्ही एकटा नव्हता, राष्ट्रवादी भाजपाचे सुमोट म्हणजे ओरिजिनल भाजप नव्हता, ओरिजिनल भाजप नव्हतं, भाजपाची एक ब टीम आणि राष्ट्रवादी पूर्णपणे फिरत होती. ही तुमच्या मीडियाने पण पाहिलेली आहे.
तुमच्या मीडियाने पाहिलेली आहे. आणि पोलिसांवर शंभर टक्के दबाव आहे, पोलीस दबावात काम करताय. मंत्री येऊन इथे बसता, मंत्र्यांनी इथे येऊन बसून गुन्हा दाखल करणं हे मला असं वाटतं या देशाच्या पंतप्रधान मोदी साहेबांच्या विजनला मान्य आहे असं मला वाटत नाही. मोदी साहेबांच्या विजनमध्ये या देशामध्ये सर्वसामान्य गरीबातल्या गरीब माणसाची बी तक्रार घेतली जाईल आणि श्रीमंत ते श्रीमंत माणसाची तक्रार घेतली जाईल, राजकारणाची तक्रार घेतली जाईल, सर्वसामान्याची तक्रार घेतली जाईल.
या संदर्भात
असं जर तुम्हाला कायद्यावर विश्वास असेल तर तुम्हाला पोलीस स्टेशनला वारंवार यायची गरज नाही. तुम्ही पोलीस स्टेशनला फोन करून तशा पद्धतीच्यावर हे केलं पाहिजे असं मला वाटतं.
तुमच्यावरती फिर्याद घेतली नाही, तुमच्यावर व्हायला.
अहो, माझ्यावर गुन्हा दाखल करण्यासंदर्भात मला काही म्हणणे नाही. त्यांना कायद्याने जे अपेक्षित असेल ते होईल. ठीक आहे, मी गुन्हा दाखल करणे किंवा या गोष्टी संदर्भात चर्चा करत नाही आहे. तिथे जर काहीतरी चुकीचं मी केलं असेल तर माझ्यावर गुन्हा दाखल निश्चित झाला पाहिजे. पण मी चुकीचं नाही केलं असेल तर कसं गुन्हा दाखल झाला पाहिजे?
मुक्ताईनगरमधला shivsena आणि भाजपची युती आता मात्र पुढे राहणार नाही.
कोण म्हणतं असं? ते कोण आहे? कोण आहे ते? कोण आहे ते असं म्हणणारे? असं त्या त्यांच्या रितसर जिल्हा अध्यक्षांनी डिक्लेअर करावं, रितसर रितसर प्रदेश अध्यक्षांनी डिक्लेअर करावं. आम्ही त्या गोष्टीला यांना कोण स्थान देत आहे? एक खासदार आहे साध्या कोथळीच्या आणि मुक्ताईनगरच्या खासदार आहे या राज्य राज्याच्या राज्याच्या नव्हे तर लोकसभा मतदारसंघाचेही खासदार नाही असं मला वाटतं. या निमित्तानं मी आपल्याला सांगतो, मुक्ताईनगरच्या बाहेर काहीच केलं नाही. रुर्बन योजना फक्त सहा गावांमध्ये आलेली आहे, फक्त सहा गावांमध्ये, जी मला असं वाटतं की लोकसभा मतदारसंघात गेली पाहिजे. आणि हे वा बोलताना शब्द वापरता आतापर्यंत मी सन्माननीय ताईंचा खूप जास्त आदर करतो, आजही करतोच आहे. पण काल त्यांनी माज शब्द काढलाय. माज माज कशाला असतं, काल कशाला म्हणतात, तो काल लोकांनी पाहिलेला आहे. माज कसा असतो तो काल लोकांनी पाहिला आहे. आणि chandrakantpatil कधीच माझ्या माता भगिनी संदर्भात किंवा अशा नेत्यांबद्दल ब-, चुकीचं बोलत नाही, पण त्यांनी त्यांचे शब्द वापरा जपून वापरावे अशी मी त्यांना विनंती आपल्या माध्यमातून करतोय.
विकास आहे, त्या विकासाची कामं जी आहेत माझी ती थांबवण्यात आलेली आहे. एकनाथ शिंदेना सांगून माझी जरी मी खासदार असेल तर इथली कामं माझी थांबवण्यात आली असा आरोप देखील केलेला आहे.
मी परवा सांगितलं तुम्हाला, मी खा-, आमदार सहा दिवस सहा वर्षापासून आहे, त्या बारा वर्षापासून खासदार आहे. तो बारा वर्षापासून खासदार आहे, तर सहा वर्ष मी आमदार असताना कामं थांबवत होतो का? बारा वर्ष त्यांना कामं थांबवण्यासाठी का कामं बंद कर कोण सांगितलं होतं? तर सहाच वर्ष झाले मला आमदार होऊन, तुम्हाला बारा वर्षात तुम्ही मंत्री दीड वर्षापासून, पण एका मंत्र्याचे कामं जर आमदार थांबवत असेल तर मंत्री किती कुचकामी आहे?
एक मिनिट. भाऊ, काय सांगाल, या ठिकाणी काल मुक्ताईनगरमध्ये मोठा एक राजकीय राडा झाल्याचं पाहायला मिळालेलं होतं. या सगळ्याकडे तुम्ही कसं बघताय, काय प्रतिक्रिया आहे तुमची आज?
नाही, मुक्ताईनगर तसं शांत शहर आणि इतिहासात पहिल्यांदाच मुक्ताईनगर शहराने एवढी गुंडगर्दी, बाहेरचे गुंड आणि त्या ठिकाणी मोठ्या प्रमाणावर दहशतीचं वातावरण निर्माण करण्याचा प्रयत्न हे पहिल्यांदाच अनुभवलं. आमदाराच्या माध्यमातून हे साराचं सारं करण्यात आलं. त्याचे व्हिडिओ रेकॉर्डिंग पण आहे. म्हणजे मोटरसायकल एका आमदार पुढे चालत आहेत आणि शंभर सव्वाशे मोटरसायकली त्यांच्या मागे आहेत, दोन दोन जणं त्याच्यावर बसलेले आहेत. म्हणजे आचारसंहिता आहे की नाही? पोलिसांनी याच्याकडे व्हिडिओ रेकॉर्डिंग करून केलेलंच आहे, त्याची कारवाई केली पाहिजे. असे दोन दोनशे लोकं घेऊन आणि ते गुंड तडीपार, जे भुसावलचे, जळगावचे अशा स्वरूपाचे सारे तडीपार गुंड मुक्ताईनगर शहरामध्ये ह्या आमदारांच्या माध्यमातून आणले गेले. आणि गाडी मग मग पुढच्या कालखंडामध्ये आपण त्यांच्या गाडीमध्ये बसायचं फोर व्हीलरमध्ये, मग चार पाच गाड्या मागे ठेवायच्या, शस्त्र आहेत की काय काय सांगता येत नाही, एकदम उतरायचे, कशा तरी चित्रविचित्र कपडे घातलेले, चित्रविचित्र चेहरे असलेले, अशा स्वरूपाचे गुंड पहिल्यांदा आले. आणि मग द मतदारांवर प्रभाव टाकण्यासाठी आणि दबाव आणण्यासाठी यांचा उपयोग करण्यात आला. त्याचबरोबरीला आमदारांनी स्वतः यामध्ये दमदाटी केल्याचे उदाहरणं आहेत. आपल्या मतदान केंद्रामध्ये जाऊन त्या ठिकाणी दोन दोन तास आमदार बसले. काय प्रयोजन आहे आमदाराचं? कोणी परवानगी दिली यांना बसण्याची? आणि त्या ठिकाणी तर ओढाताण करणं, दमबाजी करणं मतदान केंद्रामध्ये अशा स्वरूपाचे प्रयोग यांनी या ठिकाणी केले. आणि त्यामुळे मतदान जे झालेलं आहे ते दहशतीच्या खाली आणि दडपशाहीच्या खाली झालेलं आहे. याच्याविरुद्ध पोलीस स्टेशनला तक्रार केलेली आहे. पोलीस स्टेशनने पाच जणां पाच गुंडांच्या विरुद्ध या ठिकाणी एफ आय आर दर्ज केलेला आहे. अजूनही आज या शंभर दोनशे मोटरसायकली आणि अन्य जे व्हिडिओ रेकॉर्डिंगमध्ये आहे त्याच्या संदर्भामध्ये आचारसंघ आचारसंहिता भंगाचा गुन्हा आम्ही दाखल करणार आहे.
या बातमी इथेच थांबूया. ताज्या अपडेटसाठी W W W J B N Maharashtra dot com या आमच्या वेबसाईटला लॉग इन करा. तसेच यूट्यूबवरील आमचे व्हिडिओ पाहायला विसरू नका आणि गुगल प्ले स्टोअरवरील J B N news app download करून J B N Maharashtra news channel live पहा. नमस्कार.